नमस्कार. कोण कोणाची लायकी काढली? राज ठाकरे लाईव्ह.
राजकारण आत्ता सांगून ठेवतो. आज तुम्ही सगळेजण मराठी म्हणून एकत्र आलात. आज महाराष्ट्रामधला तमाम मराठी आज मराठी म्हणून एकत्र आला. टाळ्या वाजू नका. मी काय सांगतोय नीट ऐका. पुढचं राजकारण ह्यांचं पुन्हा तुम्हाला जातीमध्ये विभागायला सुरुवात करतील. पुन्हा हे जातीचं कार्ड खेळायला सुरुवात करणार. मराठी म्हणून तुम्हाला कधी एकत्र येऊ देणार नाहीत. मी तुम्हाला सत्य परिस्थिती तुमच्या समोर मांडतो आणि ही सत्य परिस्थिती मी ज्या वेळेला जरांगे पाटलांना भेटायला गेलो त्यावेळेला त्यांच्या समोर मांडली होती मी, जेव्हा ते उपोषणाला बसले होते तेव्हा. हा इतका किचकट विषय आहे, हा इतका टेक्निकल विषय आहे की ह्याच्यामध्ये तुम्हाला काय, तुम्हाला लोकसभेमध्ये काय कायदा सगळा बदलायला लागेल, लोकसभेमध्ये हा कायदा बदलायला लागेल, सुप्रीम कोर्टात तुम्हाला आदेश घ्यावा लागेल. आणि बाबांनो, हा फक्त एका महाराष्ट्र राज्यापुरताचा विषय नाही आहे. जर उद्या महाराष्ट्र राज्यापुरताच्या एका विषयामध्ये जर एका जातीबद्दल जर समजा अशा प्रकारचं धोरण आखायचं गेले कोणीही केंद्र सरकार, प्रत्येक राज्यामधल्या जाती उठणार आहेत. प्रत्येक राज्यामध्ये त्यांना कोणालाही परवडणार नाही. आणि हे होऊ नये, हे होणार नाही, हे सगळ्यांना माहिती आहे. प्रत्येक राजकीय पक्षाच्या पुढे जे जे तुम्हाला येऊन विचार सांगतायत ना की हे आम्हाला आरक्षण आम्ही देतो म्हणून, आले की पहिल्यांदा विचारा कसं. मागे मुंबईमध्ये आले होते, मोर्चे घेऊन आले होते. आत्ता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने सांगितलं जा, दिलं आरक्षण. म्हणजे काय, तुमच्या हातात तरी आहे का ते? हे राज्य सरकार देऊ तरी शकतं का? कोणतंही राज्य सरकार देऊ शकतं का? असा तामिळनाडूमध्ये असा प्रकार झाला आणि तामिळनाडूच्या राज्य सरकारने तिकडच्या कुठच्या एका जातीच्या संदर्भात सांगितलं, आरक्षण दिलं. आज तो विषय अजूनही सुप्रीम कोर्टामध्ये पडलेला आहे, काही निकाल लागलेला नाही त्याचा. जी गोष्ट घडू शकत नाही, जी गोष्ट होऊ शकत नाही, त्याच्यामध्ये आज आम्ही भांडतो आहोत, आम्ही आज वाद घालतो आहोत, आम्ही एकमेकांना शिव्या घालतो आहोत, आम्ही एकमेकांची तोंड पाहायला तयार नाही आहोत. आमच्या साधू संतांनी ही शिकवण दिली आम्हाला.
मनोज जरांगे यांचे मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषण. राज ठाकरे, चंद्रकांत पाटील, नितेश राणेवर खोचक टीका. आंदोलनाची दिशा काय?
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा घेतला आहे. त्यांनी उद्यापासून पाणी बंद करून आमरण उपोषण सुरू करण्याची घोषणा केली होती. यासोबतच त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज ठाकरे, भाजप नेते चंद्रकांत पाटील यांनी मंत्री नितेश राणे यांच्यावर सडकून टीका केली. राज ठाकरे यांनी मराठा आरक्षणाच्या आंदोलनावर टीका करताना मराठा समाजाच्या मागण्यावरून प्रश्नचिन्ह उपस्थित केले. त्यांनी म्हटले की एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षणाचा विषय सोडला होता, मग आता पुन्हा का आंदोलन? याला प्रयुक्त उत्तर देताना जरांगे पाटील मुंबईत का आले? राज ठाकरेंच्या खडे बोल सुनावल्यामुळे एकच खळबळ उडाली. राज ठाकरे पुढे म्हणाले, राज ठाकरे म्हणजे मनाला भुकेलं पोरगं आणि खेडेगावात ज्याला कुचक्या कानाचं म्हणतात, ज्याचे 15-13 आमदार निवडून आले आणि पळाले, त्यांनी मराठ्यांच्या प्रश्नात का ढवळाढवळ करावी? जरांगे यांनी राज ठाकरेंच्या राजकीय यशावरही प्रश्न उपस्थित केले आणि त्यांना मराठा समाजाच्या लढ्यातून दूर राहण्याचा सल्ला दिला. फडणवीस त्यांच्या घरी चहा पिऊन गेले तर मग पक्ष बरबाद झाला तरी चालतं, असेही मनोज जरांगे यावेळेस म्हणाले. जरांगे यांनी भाजप नेते चंद्रकांत पाटील यांच्यावरही जोरदार टीका केली. ते म्हणाले, चंद्रकांत दादा तू नीट राहा, नाही तर मराठे तुझा निरोप घेतील. तू कोल्हापुरातच आहेस, लांब नाहीस. जरांगे यांनी पाटलांना मराठा समाजाच्या भावना समजून घेण्याचा सल्ला देत त्यांच्या राजकीय भूमिकेवर टीका केली. त्यांनी पाटलांना ओबीसी आणि मराठा समाजाच्या प्रश्नावर लक्ष केलं आणि सरकारच्या धरसोड वृत्तीवर नाराजी व्यक्त केली. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर जरांगे यांनी मंत्री नितेश राणे यांनाही सोडले नाही. त्यांनी राणेंना चिंद्रोद्री संबोधत खोचक टीका केली. नितेश राणे फक्त चिवून चिवून करतात, त्यांचं काही कळत नाही. आंदोलन संपलं की त्यांना दाखवतो खरी ताकद काय असते, असे जरांगे त्यावेळेस म्हणाले होते. त्यांनी राणेंच्या विधानावर आणि आंदोलनावरही टीकेला प्रयुक्त उत्तर देताना मराठा समाजाची एकजूट दाखवण्याचा निर्धार व्यक्त केला. जरांगे यांनी सरकारला स्पष्ट शब्दात सांगितले की मराठा आरक्षणाचा प्रश्न तातडीने सोडवला नाही तर मुंबई सोडणार नाही. तो सरकारने सोडवला पण जीआर काढला. तुम्ही जर का आम्हाला लाडू आमच्या हातात दिले तर पुन्हा दाखवून देऊ की मराठ्याची ताकद काय असते. पुन्हा भेटूया अशाच नवीन न्यूज बरोबर. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.